तेवीस मे रोजी इचलकरंजी येथे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विविध विकास कामांचं उद्घाटन व लोकार्पण समारंभ व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा आयोजित करण्यात आला आहे. हा कार्यक्रम इचलकरंजी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यालगत असलेल्या के ए टी पी ग्राउंड येथे सकाळी दहा वाजता संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी कुरुंदवाड शहरातून जवळपास पंचवीस चारचाकी वाहन तसेच दुचाकीवरून सुमारे एक हजार कार्यकर्ते इचलकरंजी जाणार इचलकरंजीला जाणार अशी माहिती भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे यांनी सांगितली. कुरुंदवाड येथील भाजप कार्यालयात कार्यालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या इचलकरंजी दौऱ्यानिमित्त कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत आमदार राहुल आवाडे यांनी मार्गदर्शन करून मुख्यमंत्री यांच्या कार्यक्रमाची संपूर्ण माहिती सांगितली आणि कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन केलं. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, चळवळीतील अभ्यासू ज्येष्ठ नेते सीताराम भोसले, भाजपचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, माजी नगराध्यक्ष दादासो पाटील, माजी नगरसेवक उदय डांगे, शरद आलासे, अक्षय आलासे, रणजित डांगे, भाजपचे पोपट पुजारी संजय डोंगरे, अरुण नाईक, अनिल शिकलगार, महेश जाधव, संजय तोडकर, चांद कुरणे, संतोष गायकवाड, उमेश काटकर, बाळासो टोणे आदी प्रमुख उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
महाराष्ट्राचे यशस्वी आणि लोकप्रिय मुख्यमंत्री इचलकरंजी मतदारसंघाच्या विकास कामाच्या उद्घाटनासाठी येणार आहेत. ते झाल्यानंतर आपल्या नेत्यासमोर भारतीय जनता पक्षाचा भव्य मेळावा प्रकाश अण्णांनी आणि राहुल अण्णांनी घेत राहुलदादांनी घेतला आहे. त्यासाठी कुरुंदवाडातील भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना मी जाहीर आव्हानाने विनंती करतो आहे की तुम्ही लोकांनी प्रत्येकाने एक एक गाड्या घ्यायच्या. आपण आता आमच्या इथे कार्यकर्त्यांनी मान्य केलेलं आहे. आत्ता आत्ताच्या दहा पंधरा कार्यकर्त्याच्या मिटिंगमध्ये आत्ता पंचवीस गाड्याचं आमचं नियोजन झालेलं आहे. आणि मी स्वतः स्वतः महिलांच्या कमीत कमी दहा ते पंधरा गाड्याचं मी नियोजन मी स्वतः करणार आहे. आणि ह्यासाठी कुरुंदवाड शहरातनं, फक्त कुरुंदवाड शहरातून या सभेसाठी कमीत कमी एक पाचशे ते हजार माणसं आमची ह्या महिला आणि पुरुष मिळून या कार्यक्रमाला आम्ही पंत मुख्यमंत्र्यांच्या भाषणासाठी सगळी आम्ही जाणार आहे. तसंच तालुक्यातून सुद्धा काही गाड्या जर आम्हाला त्या नियोजनातनं मिळाल्या, मग दत्तवाड असो, गोसरवाड असो, टाकळीवाडी असो, लाटवाड असो, ह्या गावातून सुद्धा आम्ही गाड्या पुरवायची व्यवस्था करणार. आणि उद्याचा मुख्यमंत्र्याचा दौरा हे मुख्यमंत्री प्रकाश यांना भाजपमध्ये आल्यापासून मुख्यमंत्र्यांचा हा तिसरा दौरा असल्यामुळं आता येणाऱ्या विकास कामासाठी आणि उद्या होणाऱ्या स्वराज संस्थाच्या इलेक्शनसाठी आमच्या मुख्यमंत्र्यांचं आपण त्यांचं मनोगत ऐकायसाठी आम्ही सगळ्या लोकांनी एकमतानं जायचं ठरवलं आहे.